दीपावली व भाऊबीज शुभेच्छा संदेश. प्रकाश, आनंद आणि ऐक्याचा सण दिवाळी आपल्या आयुष्यात नवीन उमेद, उत्साह आणि समृद्धीचा प्रकाश फुलविणारा पवित्र सण आहे. अंधकारावर प्रकाश, दुःखावर आनंद आणि आपल्या जीवनात सुखशांती आणि ऐक्याचा दीप प्रज्वलित करणारा हा सण प्रत्येकासाठी मंगलमय ठरो हीच शुभेच्छा. या मंगल सणानिमित्त बजरंगरेड्डी सिंगडवार, भाजपा उत्तर किनवट तालुका अध्यक्ष, तसेच शेखर रेड्डी येल्टीवार व विकास रेड्डी सिंगडवार यांच्या वतीने किनवट तालुक्यातील सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक मंगल आणि कोटी कोटी शुभेच्छा. ही दिवाळी आपल्या घराघरात सुखसमृद्धी, आरोग्य आणि आनंदाचा दीप प्रज्वलित करो. बंधुभाव, प्रेम आणि सौहार्द कायम उजळत राहो आणि प्रत्येक दिवस नवे यश आणि आनंदाने भरलेला असो.